नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या tech audio मराठीमध्ये. तर आज आपल्याकडे आहे माझा ॲसुसचा laptop, जो की मी पाच वर्षापासून यूज करत आहे. तर याला सध्या हिटिंगचा इश्यू आणि स्लो झालेला आहे खूप. तर याचा आपण आज थर्मल पेस्ट चेंज करणार आहोत आणि क्लिनिंग पण करणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला याला ओपन करून दाखवतो. तर तुम्ही इथे बघू शकतात ॲसुसचा X five one five E A हा विवो बुक आहे. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले याच्या फॅनच्या व्हेंटची कंडिशन दाखवतो की याच्यामध्ये किती धूळ जमा झालेली आहे. तर मी एकदा याला फोकस करतो. तर तुम्ही इथे बघू शकतात की याच्यामध्ये खूप सारी धूळ जमा झाली आहे. तर हे पण एक रिझन असतं की आपला laptop हीट करतो. तर सगळ्यात पहिले आपण याला क्लीन करू, पण त्या पहिले मी तुम्हाला दाखवतो की याचा जो कॉन्फिगरेशन आहे तो काय आहे. तर चला मी laptop तुम्हाला ओपन करून दाखवतो की याच्यामध्ये स्पेसिफिकेशन वगैरे काय काय भेटतात आपल्याला. तर मी पॉवर बटन ऑन केला आहे आणि याला बघा तुम्ही बुटिंगला खूप जास्त वेळ घेतोय. तर पहिले हा फास्ट होता, पण सध्या थर्मल इश्यूजमुळे हा थोडासा स्लो झाला आहे. तर आपला laptop इथे ओपन होईल आणि साइन इन केल्यानंतर सुद्धा हा आपल्याला भरपूर वेळ घेईल. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, हा खूप बऱ्यापैकी स्लो झालेला आहे. तर मी तुम्हाला याची एकदा प्रॉपर्टीज दाखवतो की याच्यामध्ये आपल्याला काय काय भेटतं. तर प्रॉपर्टीजमध्ये गेल्यानंतर सुद्धा बघा सेटिंग जी बेसिक टास्क आहे ती ओपन होण्यासाठी सुद्धा वेळ लागतोय. तर तुम्ही या इथे बघू शकतात की यामध्ये या साईडला आपल्याला जी एन व्ही एम ई आहे ती स्टोरेज दिसत आहे, जी की दोनशे छप्पन जी बीची आहे. त्यानंतर इंटिग्रेटेड ग्राफिक, त्यानंतर इथे आठ जी बीची रॅम भेटते आणि हा I three eleven जनरेशनचा प्रोसेसर आहे. तर इथे आपण याला क्लोज करू आणि आपला laptop शटडाऊन करू आणि बॅक साईडचा जो पॅनल आहे तो खोलून आपण याची क्लिनिंग आणि थर्मल पेस्ट चेंज करणार आहोत. तर बॅक पॅनल खोलण्यासाठी आपल्याला हे सारे स्क्रू जिथे दिले गेले आहेत ते सगळे खोलावं लागेल. आणि तुम्हाला हे मी दाखवतो की हे जे स्टँड आहेत ते आपल्या laptop अपलिफ्ट करतात, जेणेकरून आपल्या फॅनमध्ये जास्त डस्ट जात नाही, तुम्हाला एक्सटर्नल किंवा दुसरा स्टँड कॅरी करण्याची गरज पडत नाही. तर हे मी ऑनलाईन परचेस केलं होतं. तर आपण सगळ्यात पहिले laptop चा बॅक पॅनल खोलू. तर मित्रांनो, ॲसुसचे laptop जे असतात ना ते प्राईस टू परफॉर्मन्स आपल्याला चांगला देतात, पण इथे मी थोडा टायमापासून एक इश्यू फेस करतोय. तर हा बॅक पॅनल बघा, तो ऑटोमॅटिकली चिरत चालला आहे दोन्ही साईडने आणि मी कोणाला दिला नाही, कधी पाडला नाही. आणि हा कॉर्नर आहे तो कधी उडाला मला कळाला पण नाही. जर तुम्ही सुद्धा ॲसुसचा laptop ओन करता आणि सेम इश्यू फेस करता तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर इथे आपण बॅक पॅनल खोलला आहे, तर मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर हे दोन स्पीकर आहेत, ही बॅटरी आहे, ही रॅम आहे, ही आपली एन व्ही एम ई आहे आणि हा फॅन आहे जो की धुळीने भरला आहे. हा आपला वायफाय ब्लूटूथ कार्ड आणि हा आहे आपला सी पी यू आणि ही त्याची हीट सिंक. तर इथे रॅमचा एकच स्लॉट भेटतो ज्याच्यात चार जी बीची स्टिक आहे आणि चार जी बी ऑनबोर्ड आहे, म्हणजे ती मदरबोर्डवर सॉल्डर केलेली असते, आपण तिला चेंज नाही करू शकत. आणि या इथे two point five S S D किंवा एच डी डी आपण लावू शकतो. आणि या इथे त्याचा स्लॉट आहे जिथे आपण त्याला कनेक्ट करून इंटरनली laptop ला यूज करू शकतो. तर कुठलंही काम करण्याच्या पहिले आपल्याला बॅटरीची पॉवर डिस्कनेक्ट करावं लागते. तर इथे आपल्याला बॅटरीचा एक कनेक्टर आहे, तर त्याच्यावर जी पट्टी आहे ती पट्टी वरती सरकवायची आणि कनेक्टर आहे त्याला वरती अपलिफ्ट करायचं, त्यामुळे आपलं बॅटरीचं कनेक्शन डिस्कनेक्ट होईल आणि आपण पुढचं काम करण्यास मोकळे होऊ, जेणेकरून कुठे शॉर्ट सर्किट होणार नाही. तर इथे आपण बॅटरी डिस्कनेक्ट केली आहे. तर आपल्याला वरवरची धूळ हेअर ड्रायरच्या मदतीने उडवायची आहे. लक्षात ठेवा, हेअर ड्रायर घ्या ब्लोअर घेऊ नका आणि हेअर ड्रायरला आपल्या मीडियम सेटिंगवर ठेवा, हीटवर ठेवू नका, नाही तर इथे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता आपल्याला फॅन काढायचा आहे जो की धुळेने बऱ्यापैकी जाम झालेला आहे. तर फॅनच्या फ्रेमवर आपल्याला तीन स्क्रू दिले आहेत, ते पहिले खोलून घ्यायचे आणि त्यानंतर फॅनच्या थ्रू आपली जी वायफाय आणि ब्लूटूथ कार्डची वायर आहे तिला पण सेफली रिमूव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला फॅन पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यानंतर फॅनचं कनेक्टर काढून आपल्याला फॅन पूर्णपणे बाहेर काढायचा आहे आणि याला सेपरेटली क्लीन करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याची हाल किती खराब आहे. तर याला आपण क्लीन करणार आहोत व्यवस्थित पद्धतीने. तर मी इथे माझा ड्रॉइंग ब्रश यूज करतोय फॅनला क्लीन करण्यासाठी आणि एक एक पत्ती याची व्यवस्थित क्लीन करायची दोन्ही साईडने आणि क्लीन झाल्यानंतर याला साईडला ठेवू आणि पुढचं काम करूया. आणि सेम पद्धतीने आपल्याला पूर्ण जे मदरबोर्ड आहे लॅपटॉपचा तो पूर्ण पद्धतीने साफ करायचा आहे, कुठली धूळ ठेवायची नाही बॅक साईडला. तर आता इथे क्लिनिंग झाली तर आपल्याला चेंज करायचा थर्मल पेस्ट सी पी यूचा. तर हा सी पी यू आहे आणि त्याची फ्रेम आहे. तर फ्रेमवरचे चारही स्क्रू आपल्याला काढून घ्यायचे जेणेकरून हिटसिंक बाहेर येईल आणि आपण सी पी यूचा थर्मल पेस्ट क्लीन करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला थोडं वर्क करायचं आहे आणि आपला जो हिटसिंक आहे तो वरती येईल. तर बघू शकता तुम्ही इथे पूर्णपणे थर्मल पेस्ट वाळलेला आहे, त्यामुळे आपल्याला हिटिंगची इश्यू इथे फेस होतोय आणि कम्प्युटर स्लो झाला आहे. तर आपण इथे हिटसिंक पण क्लीन करून घेऊ आणि जे थर्मल पेस्ट आहे सी पी यूवर आणि हिटसिंकवर हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित पद्धतीने काढून घ्यायचे. आणि सी पी यूचा थर्मल पेस्ट काढताना थोडीशी सावधानी घ्या, जास्त जोर लावू नका, नाही तर तुमचा सी पी यू डॅमेज होईल. आणि त्यानंतर माझ्याकडे हे आहे एक थर्मल पेस्ट जे की मी याच्यावर स्पॉट करून ठेवतो. ॲज it is ठेवलं तरी चालेल, हिटसिंक लावल्यावर हे ऑटोमॅटिक स्प्रेड होतं, पण मी याला स्प्रेड करणार आहे आणि या स्प्रेड केल्यानंतर आपण याच्यावर हिटसिंक लावणार आहोत. तर व्यवस्थित पद्धतीने याला स्प्रेड करून घेऊ, जास्त टाकायचं नाही, नाही तर दुसऱ्या कॉम्पोनंट इफेक्ट होऊ शकतात. तर आपण याच्यावर हिटसिंक ठेवणार आहोत आणि याचे स्क्रूज आहे ते क्रॉस सेक्शनमध्ये लावणार आहोत की जेणेकरून हे इव्हनली स्प्रेड होईल आणि आपली जी थर्मल पेस्ट आहे ती प्रॉपर सी पी यूवर लागेल. तर आता लावायचं आहे आपल्याला फॅन. तर फॅन ॲज it is लावायचा आहे, जी वायर आपण काढली होती वायफाय आणि ब्लूटूथ कार्डची ती ॲज it is पुन्हा लावायची आहे. त्यानंतर फॅनचे जे स्क्रू आहेत ते पण व्यवस्थित टाईट करा. जेव्हा फॅन फुल स्पीडमध्ये चालतो त्यावेळेस तो व्हायब्रेट होतो. तर यानंतर बारी आहे आपली बॅक पॅनलची, तर यालासुद्धा एकदा क्लीन करून घेऊ, नाही तर ही डस्ट पुन्हा मदरबोर्डवर जाऊन चिटकेल आणि आपला फॅन पुन्हा डस्टी होईल. तर इथे बॅक पॅनल लावायच्या पहिले जे आपले राहिलेले कनेक्टर आहे बॅटरीचा आणि फॅनचा याला कनेक्ट करून घेऊ. तर बॅटरीचा कनेक्ट करण्यासाठी याला जस्ट तिथे ठेवा, वरतून प्रेस करा आणि जी पट्टी आपण काढली होती ती पट्टी पुन्हा याच्यावर लावून द्या, ज्याने की आपले बॅटरीचे कनेक्शन व्यवस्थित होतील. आणि त्यानंतर आपल्याला लावायचा आहे फॅन. तर फॅनचा कनेक्टर इथे भेटतोय आपल्याला, तर हे कनेक्शन व्यवस्थित करून घ्या, लूज कॉन्टॅक्ट कुठेही ठेवू नका, नाही तर आपल्याला नंतर परेशानी होऊ शकते. तर इथे आपला laptop रेडी आहे, पण बॅक पॅनल लावायच्या पहिले आपण याची टेस्टिंग करून घेऊया, ऑन होतोय की नाही, कुठलं कनेक्शनचा प्रॉब्लेम तर नाही. तर बघू शकता laptop उलटा ठेवल्यामुळे कीबोर्डची धूळ आपल्या स्क्रीनवर आलेली आहे आणि या इथे आपला laptop चालू झाला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता थोडासा स्पीडचा अंतर आपल्याला दिसतोय, तर बऱ्यापैकी फास्ट झाला आहे, बूट व्यवस्थित झाला आहे प्रॉपर पद्धतीने. तर यावेळेस आपण याला साइन इन करून बघू, तर साइन इनला किती वेळ घेतो. तर बघू शकता मित्रांनो, थर्मल पेस्ट चेंज करून आणि क्लिनिंग करून इथे खूप जादा इफेक्ट पडला आहे आपल्याला. तर आता याचा बॅक पॅनल लावून घेऊ आणि बॅक पॅनल लावल्यानंतर जसं आपण आतून क्लीन केला laptop तसा बाहेरून सुद्धा क्लीन करू. तर laptop ओपन करून याची स्क्रीन सुद्धा साफ करून घ्यायची आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ लॅपटॉप क्लिनिंगवर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही बोलायचं सांगायचं असेल तर कमेंट जरूर करा.